नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे पार्थला मात्र कळवलं पाहिजे म्हणून नंदिनी आणि मानिनी त्याला फोन लावतात. तेव्हा मात्र पार्थ म्हणतो नंदिनीचा फोन. त्यानंतर नंदिनी विचारते, काय हो तुम्ही आज टिफिन घरी विसरला का? मला आईंनी सांगितलं. तर तेव्हा पार्थ म्हणतो हो, घाईमध्ये विसरलोच मी. तर त्यानंतर मात्र आता लगेचच नंदिनी म्हणते हो ना, मग आता तुमची बायको काव्या तुमच्यासाठी टिफिन घेऊन येते आहे वाकडी वाट करून ऑफिसला. तर तेव्हा मात्र इतका पार्थ खुश होतो की तो आनंदाने ऑफिसमध्ये उड्याच मारू लागतो. त्यानंतर तो म्हणतो हो का, ते इथे येत आहे का, येऊ द्या येऊ द्या, पण त्या अशा कशा काय तयार झाल्या? तर तेव्हा ती म्हणते की तशी तयार नव्हती झाली ती, पण मी तिला फक्त म्हटलं की त्यांनी टिफिन विसरला आहे. तर आता पुढचं नंदिनी बोलायच्या आधीच पार्थ म्हणू लागतो हो मग म्हटले असणार ते टॉप 3चे आर्किटेक्ट आहे ना, एवढं साधा टिफिन सुद्धा लक्षात राहत नाही का त्यांच्या? तर हे ऐकून मात्र दोघी जणी खूप हसू लागतात, कारण आता पार्थ बरोबर काव्याला ओळखायला लागला आहे हे त्यांच्या लक्षात येतं. त्यानंतर लगेचच आता पुढे ती म्हणते की मग उपास आहे ना, मग उपासाचं खा तुम्ही. तर लगेच पार्थ म्हणतो उपास, पण उपास नाहीये माझा. तर नंदिनी म्हणते हो का, उपवास नाहीये का तुमचा? अरे बापरे, मग कशाला उगाचच तिला खिचडी वगैरे डबा आणायला लावायचा, तुम्ही काही हॉटेलमधनं बाहेर ऑर्डर करा आणि खा. तर लगेचच पार्थ म्हणतो नाही नाही, उपास आहे ना माझा, उपास आहे, पाठवा पाठवा, तुम्ही येऊ द्या त्यांना, आणि असं म्हणतो. इकडे मात्र फोन कट झालेला नसतो, परंतु पार्थ फोन बाजूला करूनच खूप आनंदामध्ये बोलत असतो, आज काव्यादेवी इथे येणार आणि त्यांच्या हातचं जेवण खाऊन मी संतोष होणार. तर आता हे ऐकून दोघींना पुन्हा एकदा खूप हसू येतं आणि नंदिनी म्हणू लागते संतोष नाही हो, काव्या येणार आहे. तर लगेच पुन्हा आता पार्थ म्हणतो हो हो येऊ द्या, काव्याला येऊ द्या, आणि तो आनंदामध्ये फोन ठेवतो आणि त्यानंतर मात्र पूर्ण ऑफिसमध्ये रूम फ्रेशनर वगैरे मारतो आणि तो खूपच खुश असतो. दुसरीकडे मात्र आता जीवा तयार होऊन ऑफिसला जाण्यासाठी निघतो, तर तेव्हा मात्र नंदिनी त्याच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर आई मात्र त्याची दृष्ट काढते आणि आता त्याला दही साखर देऊन मात्र जीवाई ऑफिसला जातो. त्यानंतर इकडे मानिनी म्हणते दही साखर मलाही दे, तूही खा, आज खूपच आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे आता आपण दोघी दही साखर खाऊ. इकडे मात्र आता रम्या पिऊनला सांगून मटन बिर्याणी कॅबिनमध्ये आणते आणि तेव्हा पार्थ नकार देतो खायला. तर मात्र ती म्हणते का रे काय झालं, म्हणजे अरे सॉरी मी विसरलेच, तुला कॅबिनमध्ये नॉनव्हेज खाल्लेलं आवडत नाही ना, आपण कॅन्टीनमध्ये त्याला प्लेट लावायला लावू. आणि असं म्हणताच आता तो म्हणतो नाही मला उपास आहे. तर रम्या म्हणते तू कधीपासून उपास धरायला लागला? तर पार्थ म्हणतो हो, आणि ते आईला माहिती होतं ना, त्यामुळे आई घेऊन येते आहे, आईनी पाठवला आहे डब्बा. तर तेव्हा ती विचारते कोण आणतं आहे डब्बा? तर तेवढ्यात मात्र आता तिला अचानक फोन येतो म्हणून ती बाहेर फोनवर बोलायला जाते आणि आता त्याच्यासाठी खिचडी वगैरे ऑर्डर करत असते. दुसरीकडे काव्या तिथे पोहोचते आणि काव्या पिऊनला विचारते पार्थ देशमुखची कॅबिन कुठे आहे? तो सांगतो, परंतु तो हातातला टिफिन न घेता तिथून निघून जातो. मग नाईलाजाने काव्यालाच कॅबिनपर्यंत पोहोचावं लागतं.
दुसरीकडे काव्या आतमध्ये येते. इकडे पार्थ मात्र तिची वाटच बघत असतो. दुसरीकडे जीवा सुद्धा आलेला असतो आणि तो रम्याला भेटतो आणि रम्या आणि जीवा एकमेकांशी बोलत असतात. इकडे मात्र आता काव्या विचारते, हे घ्या तुमचा टिफिन. तर आता पार्थ म्हणतो, टिफिन आणला तुम्ही, अहो मग आवरा चला आता वाडा पटकन आपण खाऊन घेऊ. तर लगेचच आता ती बघते टेबलवर बिर्याणी, तर लगेच ती प्रश्न विचारते, तुम्ही नक्की उपास धरला आहे ना, असला कुठला उपास आहे तुमचा बिर्याणी खाऊन? तर तेव्हा मात्र आता लगेचच तो म्हणतो, हो हो उपास आहे माझा, ते काय ना रम्याला माहिती नव्हतं म्हणून तिने मागवली बिर्याणी, माझा उपास आहे ना म्हणून तर आईला माहिती असतं म्हणून आईने खिचडी पाठवली. तर दुसरीकडे मात्र आता ती म्हणते, तुमच्यामुळे मला आता खूप उशीर झाला आहे क्लासला, हे बघा. आणि मोबाईलकडे बघते तर मोबाईलची बॅटरी पण डाऊन असते. त्यामुळे तो म्हणतो, ठीक आहे द्या इकडे मी लावतो चार्जिंगला, तोपर्यंत तुम्ही खिचडी वाढा. आणि आता नाईलाजाने तिला खिचडी वाढावी लागते. इकडे मात्र आता जीवाचं स्वागत होतं सगळ्या स्टाफकडनं आणि जीवा आणि रम्या मात्र पार्थ आणि इकडे काव्या असतात त्या कॅबिनमध्ये येतात आणि तेव्हा मात्र काव्या पार्थला वाढत असते. हे बघून आता इकडे जीवाला प्रचंड राग येतो. तेवढ्यात मात्र आता पार्थचं लक्ष जातं जीवाकडे आणि तो म्हणतो जीवा, आणि हा शब्द ऐकताच आता इकडे काव्या प्रचंड घाबरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पार्थ आता जीवाला म्हणत असतो, ये ना आपण खिचडी खाऊ तिघ जण मिळून. तर तेव्हा मात्र आता जीवा म्हणतो, नाही नको, कसं आहे ना प्रेम कधी शेअर करायचं नसतं, त्यामुळे तुम्ही खा. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. मात्र लिफ्टमध्ये त्याला काव्या अडवते आणि असं काही नाहीये तुला वाटतंय तसं. तेव्हा आता जीवा म्हणतो, एक काम करा ना, तुम्ही दोघं जण थंड हवेच्या ठिकाणी हनीमून करायला जा. आणि असं म्हणताच आता काव्या त्याच्यावर हात उचलते. मात्र आता जीवा तिचा हात रोखतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.